महादेवाच्या मंदिराला चौकोनी आरसे, महादेवाच्या मंदिराला चौकोनी आरसे, पंकजराव बसले जेवायला मी वाढते अनारसे. बारीक मणी घरभर पसरले, बारीक मणी घरभर पसरले, पंकजरावांसाठी माहेर विसरले. सोनेरी पहाट जन्माची गाठ, सोनेरी पहाट जन्माची गाठ, पंकजरावांच्या संसाराला पूजाची साथ. कारल्याच्या भाजीत कितीही गूळ टाका तरी भाजी गोड नाही लागत. कारल्याच्या भाजीत कितीही गूळ टाका तरी भाजी गोड नाही लागत. पंकजरावांशी बांधल्याशिवाय संसारात मन नाही लागत. सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, सुवासिनींचा मेळा जमला वटपौर्णिमेसाठी, पंकजरावांचे नाव घेऊन निघाले मी वडाच्या पूजेसाठी. दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य, दहातून दहा गेले बाकी राहिले शून्य, पंकजरावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. श्रावणात महादेवाला दुधाचा अभिषेक, श्रावणात महादेवाला दुधाचा अभिषेक, पंकजरावांच्या नावाने बेल वाहिले एकशे एक.
मला पावशील का, तिला सांगशील का तिच्या.
छोटंसं घरकुल माझं समजून घेते साऱ्यांना, छोटंसं घरकुल माझं समजून घेते साऱ्यांना, पंकजरावांची प्रेमळ साथ तृप्त करते मनाला. देवापुढे लावली समईची जोडी, देवापुढे लावली समईची जोडी, पंकजरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. गणपती बाप्पा वंदन करते तुला, गणपती बाप्पा वंदन करते तुला, पंकजरावांचे नाव घेते अखंड सौभाग्य दे मला. डाग नको दागिना नको नको चंद्रहार, डाग नको दागिना नको नको चंद्रहार, पंकजरावांचे नाव हाच माझा अलंकार. सासू सासऱ्यांच्या छायेत मला नाही कशाचे कमी, सासू सासऱ्यांच्या छायेत मला नाही कशाचे कमी, पंकजराव माझ्या सौभाग्याचे धनी. करवंदाची साल चंदनाचे खोड, करवंदाची साल चंदनाचे खोड, पंकजरावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. चांदीच्या ताटात फणसाचे गरे, चांदीच्या ताटात फणसाचे गरे, पंकजराव दिसतात बरे, पण पिक्चरला नेतील तेव्हाच खरे. चोहीकडे लावल्या चार समयांमध्ये पसरले आसन, चोहीकडे लावल्या चार समयांमध्ये पसरले आसन, पंकजराव बसले पूजेला लक्ष्मी झाली प्रसन्न. जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, जीवनाला सुगंध असावा चंदनाचा, पंकजरावांचे नाव घेऊन सांगते धागा जोडला सात जन्माचा. हिरवंगार सोनं पिकवलं मातीने, हिरवंगार सोनं पिकवलं मातीने, सुखाचा संसार करत आहे मी पंकजरावांच्या साथीने. आता घास घेतला त्याला वेगळीच होती गोडी, आता घास घेतला त्याला वेगळीच होती गोडी, राणीला घास भरवतो त्यातलीच चव थोडी. आमच्यावर सदैव कृपा असो लक्ष्मीनारायणाची, आमच्यावर सदा कृपा असो लक्ष्मीनारायणाची, पंकजराव सुखी राहो हीच आस माझ्या मनाची.
आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, आई वडील सोडताना पाऊल होतात कष्टी, पंकजरावांच्या संसारात करीन मी सुखाची वृष्टी. गावाला जाताना लागलं मोठं शेत, गावाला जाताना लागलं मोठं शेत, पंकजराव आहेत माझे लाखात एक. नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, नव्या नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, पाटलांच्या घराण्यात पंकजरावांची झाले मी राणी. पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी, पैठणीवर शोभे नाजूक मोरांची जोडी, पंकजरावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, चिवड्यात घालतात खोबऱ्याचे काप, पंकजरावांसमवेत ओलांडते माप. चंदनाच्या झाडाला सुवासाचा वेढा, चंदनाच्या झाडाला सुवासाचा वेढा, पंकजराव आणि माझा भाग्यशाली जोडा. घराच्या पुढे अंगण, अंगणात सजलाय बोगनवेल, घराच्या पुढे अंगण, अंगणात सजलाय बोगनवेल, प्रवेश करते गृहलक्ष्मी वाजवून पंकजरावांच्या घराची बेल. सुवासिनींचं लेणं मंगळसूत्र काळी पोत, सासर माहेरचं जमलं गणगोत, कुडके बुगडी वेल कुडी, स्वारींच्या जीवावर नेसते रेशमी साडी, भांगात बिंदी खोप्यावर गुलाबाचे फूल, कानात माझ्या मोती पवळ्यांचे डूल, वज्रटीक गळ्यात घातली ठुशी, यांच्या खुशीतच माझी खुशी, पोये हार कोल्हापुरी साज जळगावची वाकी, पंकजरावांच्या संसारात हौस राहिली नाही बाकी. काचेचा ग्लास साखरेने घासला दुधाने धुतला, काचेचा ग्लास साखरेने घासला दुधाने धुतला, पंकजरावांना पाणी द्यायला गेले तर सूर्यनारायण हसला. मेहंदीच्या रंगण्याने येई आयुष्याला अर्थ नवा, मेहंदीच्या रंगण्याने येई आयुष्याला अर्थ नवा, पंकजरावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा. लग्नाचा संसार दोघांनी मिळून सावरावा, लग्नाचा संसार दोघांनी मिळून सावरावा, मी केलेला पसारा पंकजरावांनी आवरावा. आडगाव माझे माहेर, जयपूर माझे सासर, गावात घर, घरासमोर अंगण, अंगणात मोठे प्रांगण, प्रांगणात तुळशीचे वृंदावन, वृंदावनासमोर रांगोळी, पंकजरावांचे नाव घेते हळदीच्या वेळी.
साजनो तुझा जीव माझा गुंतला ग, उषाखाली फोटो तुझा चांद रातीला तुझ्या.
गुलाबाचे फूल उगवले तळ्यात, गुलाबाचे फूल उगवले तळ्यात, पंकजरावांचे नाव घेते सुवासिनींच्या मेळ्यात. सासूबाईंनी घेतली साडी, साडीचा कलर आहे पिवळा, सासूबाईंनी घेतली साडी, साडीचा कलर आहे पिवळा, काठ आहे जरतरी, पंकजरावांचं नाव घेताच चेहऱ्यावर येते माझ्या तरतरी. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. चौरंगावर कलश, कलशावर संध्यापत्र, संध्यापत्रात आहे तांदळाची रास, त्या राशीवर विराजला बाळकृष्ण खास, बाळकृष्णाला वाहिले तुळशी पान, पंकजरावांमुळेच मिळाला मला सौभाग्याचा मान.
सायंकाळच्या प्रहरी देवासमोर नेहमी करावी सांजवात. सायंकाळच्या प्रहरी देवासमोर नेहमी करावी सांजवात. अन तुम्हा सर्वांच्या साक्षीने पंकजरावांसोबत घेते सप्तपदीचे फेरे सात. सोन्याच्या परातीत चांदीचं ताट, त्यात ठेवली खडीसाखरेची वाटी. सोन्याच्या परातीत चांदीचं ताट, त्यात ठेवली खडीसाखरेची वाटी. देवाला मागणं मागते, पंकजरावांची साथ अशीच राहू दे जन्मोजन्मीसाठी.
दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली. दबक्या पावलानी आली माझी मालकीन झाली एका वाघाची शिकार एका हरणीन केली.
संतांच्या अभंगात आहे अमृतवाणी, संतांच्या अभंगात आहे अमृतवाणी, राव म्हणतात मधुर गाणी. सप्तस्वरांची उधळण गायकाच्या सुरेल गाण्यात, सप्तरंगांची परखण चित्रकाराच्या कुशल कुंचल्यात, सात जन्माची सुरुवात सप्तपदीच्या सात पावलात, रावांची पत्नी म्हणून धन्य झाले या जगात. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा त्याग, त्यागात असावी कृती. हृदयात असावे प्रेम, प्रेमात असावा त्याग, त्यागात असावी कृती. रावांचे नाव घेऊन जपते सासर आणि माहेरची नाती. आकाशात उडणाऱ्या राजहंसाचे काळे निळे डोळे, आकाशात उडणाऱ्या राजहंसाचे काळे निळे डोळे, रावांचे मन माझ्या हृदयात फिरे. सात जन्माच्या पुण्याईने लाभले हे सासर, सात जन्माच्या पुण्याईने लाभले हे सासर, रावांच्या प्रेमासाठी आले सोडून मायेचा पदर. गणपतीपुढे मांडले प्रसादाचे ताट, गणपतीपुढे मांडले प्रसादाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. विठ्ठलाला केला धावा, चंद्रभागेला चालतात नावा. आधी आळंदीला जावा, मग शिंगणापूरला जावा. शिंगणापूरला गेले, महादेवाचे दर्शन केले. दिवा लावायला नव्हते तेल, म्हणून घेतले पाणी. अशीच असते प्रत्येक घरातील कहाणी. आनंद झाला फार, जरीच्या पदराची हवा लागे गार. पंकजरावांमुळेच खरा आला जीवनाला आधार. निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी, निळ्या निळ्या आकाशात उगवला शशी, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेच्या दिवशी. वागण्यावरून कळते शीलता, उच्चारावरून कळते विद्वता व बोलण्यावरून कळते नम्रता. रावांचे नाव घेते आपणा सर्वांकरिता. काल झालं आमचं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. काल झालं आमचं लग्न, लग्नात आला होता बँडवाला. राणीचं नाव घेतो झुकेगा नहीं साला.